तुला एक साधा गुणाकार सांगतो नऊशे गुणिले आठशे एकोणपन्नास काय गुणाकार येते सांग आट आट करेते संग बरेक। एक अगदी एक मिनिटात आठ लाख सत्तेचाळीस हजार तीनशे बघा किती लॉजिक आहे अगदी पाच सेकंदात दहा सेकंदात आतला तीन अंकी आणि मोठ्या मोठ्या समिषम संख्येचा गुणाकार हा माणूस सांगू शकतो याच्या पुढे तुला अजून पाडा कुठपर्यंत येते नव्याण्णव कुटीच्या पुढचा पाडा कुठला आहे पाडा हा आठवी शिक्षण असताना तुझं काय गणित आहे नेमकं एवढं कुणी एखाद्या मास्तरला सुद्धा जमत नाही एवढं तुला कसं जमतय जगाच्या पाठी भारतात तर एखादा बी माणूस सापडणार नाही एक बी शिक्षक सापडू दे की तू जी बोलतोय त्यानं तोंडी आकडे मॉड

सख पाच खोर चौऱ्या नव आपजे नव्या नव आपोर त्र्या नव आपज नव्या नव आपज आठ सात खोर ब्याण्णव आपज नव्या नव आप जव्या आठ खोर एक्क्याण्णव आप आपजे नव्याण्णव आप अब्ज दहा नऊ खोर नव्वद अब्जे खरं सांगायचं झालं तर तुला सांगू का खोर आपजे हे एका अंकावर किती शून्य बसते ही सुद्धा मी मि मी म्हणणार आहे एखादा कसलाही विद्यार्थी असू दे कुठलाही शिक्षक असू दे त्यांना तोंडी सांगणं अशक्य आहे बाळा ही तुझी जी तुला दैवी शक्ती जी काही तुझ्याकडं बुद्धिमत्ता सापडल्या त्याचा योग्य वापर झाला पाहिजे हीच आमची तुला विनंती आहे या यापुढे यापुढे इकडं समोर बघ यापुढे ही तुझ्याकडं कोणतीही व्यक्ती कोणतेही गणित गुणाकार कुठलाही गणितातला कुठलीही गोष्ट तू तोंडी मोड सांगतोय लिखी तर कुणीही सांगल ही तुला भारतातल्या लोकाला एक आव्हानात्मक आणि महाराष्ट्रात तर खास करून तू तु तुळजापूरमधला आहेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तू हमाली कामगार म्हणून काम, काम करतोय तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे ही व्हिडिओ आम्ही जास्तीत जास्त एक आनंदाची किंवा एक अभिमानाची गोष्ट म्हणून आम्ही शेअर करू त्याला तुझी सहमती आहे का आहे का पाठवू दे का व्हिडिओ हा होय नाही काय तर म्हण ना पाठव चालतं